बस पूजा करत होते. तेवढ्यात राजाचं आगमन झालं आणि राजा आल्याच्या नंतर महाराजांनी सांगितलं, या राजे तीर्थ घ्या. पण तीर्थ कशामध्ये होतं? ते चामडं भिजवायच्या कुंडामध्ये. आता राजाची श्रद्धा होती, पण पण कसं चामड्या भिजवलेल्या कुंडात तीर्थ देत आहे. ठीक आहे ठीक आहे महाराज द्या म्हणे. घेतलं आणि असं ओतून घेतलं अंगावर. राजा घरी गेला. घरी येऊन जेव्हा पाहिलं त्याच्यावर तो डाग पडलाय. धोब्याकडे दिला, तो डाग त्यांनी निघत, कारण ती रंगवलेली गेली. श्याम पिया ऐसा धोब्याकडे पाठवलं. धोबी दोन परेशान झाला, काही केलं निघत नाही. धोब्याने ते दाताने काढण्याचा प्रयत्न केला, तोंडामध्ये पिळून, आणि त्याच्यातले काही अंश धोब्याच्या पोटामध्ये गेले. धोब्याचा शारीरिक विकार होता, अंगाला काही व्याधी होती. व्याधी क्षणात तृप्त झाली. धोबी नाचायला लागला. सर्व परिवाराला घेऊन धोबी गेला कुठे? महाराज महाराज म्हणजे तुमच्या कपड्याला जो डाग लागला होता त्याला मी तोंडात घेतलं आणि त्याच्याने माझ्या शरीराची व्याधी गेली. राजाला पश्चाताप झाला की स्वामींनी मला एवढं म्हणजे काही घ्यायला, याला काही द्यायला. काय केलं, आपली फुलं समर्पित केली, अशी किनाऱ्यावरच ठेवली.